जयगड परिसरामध्ये काल जी वायू गळती झाली होती त्या वायू गळतीमुळे जे विद्यार्थी रुग्णालयात दाखल आहेत त्यांची आज नामदार उदय सामंत यांनी भेट घेतली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांवर योग्य प्रकारे उपचार करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले. यानंतर या वायू गळतीबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली. काय म्हणालेत उदय सामंत ते पाहूया आपण पत्रकार परिषदेत.
जयगड परिसरामध्ये जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला, वायू गळती झाली, त्याच्यामधनं 69 मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत. त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो. सिव्हिल हॉस्पिटल विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये 8 मुलं ॲडमिट आहेत. अशी एकूण 69 मुलं, म्हणजे 68 मुलं आणि एक महिला अशी ॲडमिट आहेत. त्या सगळ्यांची मी आज विचारपूस केली. कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला, त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल. ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज केलं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या 8 दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले. त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात, कारण 100 बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात. काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्सकेवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या, जादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या, त्या देखील पडताळून बघाव्या, ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत. त्या रोडवर जे काही अपघात
कंपनीने एवढी तत्परता दाखवली. ॲक्च्युली खरं तर जिंदाल पोर्ट आणि जिंदाल एनर्जी ही दोन्ही वेगवेगळ्या कंपन्या आहेत. मात्र घटना घडल्यानंतर विथिन अर्ध्या तासामध्ये एनर्जीनंच खुलासा करते की याचा आमच्याशी काही संबंध नाही. मात्र खरं तर कंपनीचं नाव एकच आहे, कंपनीचं मालक एकच आहे, मात्र कंपनी ज्या वेळी करताना दाखवताना ते पोर्टचं झालंय तुम्ही तिकडे बघून घ्या. पोर्टवाले म्हणतात एनर्जी झालं, एनर्जीमध्ये बघून घ्या.
नाही, या संदर्भामध्ये आता मला तर असं वाटतं की त्यांच्या मालकांनी येऊन देखील खुलासा करणं गरजेचं आहे, कारण 15-20 वर्षापूर्वी ही कंपनी सुरू झाली. कंपनी सुरू झाल्यानंतर प्रश्न काही सुटले, काही प्रश्न सुटले नाही अशातला अजिबात भाग नाही. अरे विवेक आणि या ना इकडे, विवेक दादा या ना. प्रश्न कंपनीनं सोडवले नाहीत अशातला अजिबात भाग नाही, काही कंपनीनं प्रश्न नक्की सोडवलेले आहेत, परंतु जीविताशी खेळण्याचा जो प्रकार काल झाला ह्याच्यावर निर्बंध हे असलेच पाहिजेत, सेफ्टीही असलीच पाहिजे आणि सेफ्टी असल्याशिवाय त्यांनी मेंटेनन्सचं काम सुरू करू नये या मताचा मी आहे. कमिटी योग्य ते निर्णय घेईल आणि कमिटीनं निर्णय घेतल्यानंतर ग्रामस्थांना बरोबर घेऊनच भविष्यामध्ये वाटचाल त्यांनी करावी ही माझी स्पष्ट पद्धतीची पूर्वीपासूनची सूचना होती, आता देखील तीच सूचना आहे. कंपनीमुळे हे झालेलं आहे, हे निष्पन्न 100% झालेलं असल्यामुळे जे बाधित आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन त्यांनी दिलं पाहिजे हे स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे. आणि ते अधिकार देखील ॲडिशनल कलेक्टर आणि आमचे प्रांताधिकारी यांनी तिथल्या सगळ्या प्रमुख लोकांची चर्चा करून ठरवावे या देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि ते नुसतं आता 5,000 10,000 देऊन उपयोगाचं नाही, कारण मी डॉक्टरांकडनं जी माहिती घेतली की याच्यामध्ये काही लाँग टर्म पण परिणाम होऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचे बेनिफिट्स त्यांना देणं गरजेचं आहे आणि ते कंपनीनं द्यावेत. आणि त्याच्यासाठीच कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजचे डीन, CS आणि DHOना घेतलेलं आहे.